Hi everyone, good morning. तर आता वाजलेले आहेत 5 आणि मी आंघोळ बिंघोळ रेडी बसलो आहे. आता तुम्ही विचार करत असाल काही एवढं लवकर चालले कुठं. तशी पण रात्री लेट झोपलो, त्याच्यामुळं झोप नीट नाही झाली, त्याच्यामुळं डोका दुखतो आता. आणि आज आम्ही चाललो बाव पकडायला. त्याचा रिझन मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. आता मी उठवते सगळ्यांना. दुष्टूला उठवायचे. दुष्टू आहे आज, सजा, हर्षलदा, केपेटी, दिवेश भाऊ आणि पिंकू. आणि मी तुम्हाला रिझन त्याचं थोड्या वेळात सांगते. पहिले दुष्टूला उठवते, कारण की टाईम होईल आम्हाला जावायला. सो चला, एवढ्या लवकर असं वाटते, जाऊ दे. दुष्टूला उठवते. माझ्या डोकं दुखतं. दुष्टू, दुष्टू, उठ. कॉल करायचं आहे सगळ्यांना. सॉरी, मला कॉल करायला लागेल. बाव पकडायला मी आंघोळ विंघोळ केली.
Your call has been forwarded to voicemail.
Divesh भाऊना फोन नाही लावू शकत, मजबुरी आहे. बघ ना, राग येते असं राग येते. आता लास्ट मी फोन लावेन हर्षल दादा. फोन नसेल आला तर मी माझी जाईन. काय यार, प्लॅन करताना जे माहीत तेव्हाच असतं. सारू झोपली.
आला तिथं पोचू. दुसरा फोन करते. या आयत्या कोण फोन नाही उचला, मला नाही राग येत.
हॅलो.
केपीटी पागल ना नक्का जरासा, मला शॉक का देतोस र?
काय झालं? तुला लागतोय.
अरे पण फोन बिन नाही उचललास का शॉक लागतोय? आपला प्लॅन काय आहे आधीच? उठा उठा, दिवाळी आली, मच्छी पकडायची वेळ झाली. आर्याचा फोन येतोय, थांब.
तो येत आहे.
हा वाटतंय, थांब त्याला आधी फोन लावू दे म्हणा, नाही तर घाबरेल.
आंघोळ करतोयस?
केली मी 4:30 वाजता.
बाबा
थांब, त्याचा फोन येतोय.
किती वाजता निघायचं आहे?
थांब एक मिनिट. कॉन्फरन्स कसं करतात रे? हॅलो.
बोल ना.
हर्षलदा येतच ना?
हा येतो तो, आता आंघोळला चाललो रे. आंघोळ चालू.
आंघोळ करतोस तू?
किती वाजता निघायचं आहे? किती?
अरे पण बाव पकडायला जायचं आहे तर आंघोळ कशी?
कॉन्फरन्सवर आहे कॉल.
केपीटी आहे.
अरे पण आता नाही करत आंघोळ बिंघोळ.
अरे नका करू आंघोळ, मला झोप नव्हती लागत म्हणून मी आंघोळ केली.
आंघोळ नको करू का? नाही आंघोळ करत. असं लय हुशार रे तू.
चला र, उठा उठा उठा, दिवाळी आले, मच्छी पकडायची वेळ झाली.
ठीक आहे. थांब जरा, आता आंघोळ करू दे.
अरे नको आंघोळ करू, उठ र, मी गाडी काढली हल्ली.
अरे 10 मिनिटं फक्त मला टाइम नाही.
ओके ओके ठीक आहे, चालेल. हा ठीक आहे, निघ लवकर. सजा फोन नाही उचला माझा.
सध्या मम्मी त्यांच्या मम्मीला कॉल कर.
करू डायरेक्ट मम्मीला फोन.
कर बघा.
आता मी तुम्हाला रिझन सांगते का नक्की काय आहे. Where is my blush? मच्छी पकडायला गेलो तरी पण ब्लश is important. तर साऊ पिसलते नुसतं. तर उद्या आहे पिंकूचा बड्डे, उद्या आहे. आणि पिंकूची आमची जाम वर्षापासूनची इच्छा आहे का तिला बाव पकडायचं आहे. म्हणजे ती तिची जाम मोठी इच्छा आहे, तर ती आम्ही आज पूर्ण करू. आम्ही नाही, दिवेश भाऊनी बोट बुक केले आणि तिला मच्छी पकडायची जाम इच्छा आहे. तर तिला गिफ्ट म्हणून आम्ही सगळी चालत बाव पकडायला, तिला गिफ्ट म्हणून. आणि तिची जाम म्हणजे तुम्हाला सांगू, प्रत्येक आम्ही कुठे गेलो ना का तिचा फक्त एकच बोलणं असतं, बाव पकडायला कधी जायचं, बाव पकडा. म्हणजे तिची जाम अशी मोठी इच्छा आहे पिंकूची का बाव पकडायचा आहे. तर बड्डेच्या निमित्तात यो सगळ्यात मोठा तिचा गिफ्ट असेल आणि आमचा पण पहिल्यांदा आहे, आम्ही पण पहिल्यांदा बोटमधून भाव पकडायला चाललो, तर जाम मजा येईल. दिवेश भाऊ सरप्राईज आहे. दिवेश भाऊ तिला सांगितलं आहे का आपण नॉर्मल करंजाला मच्छी आणला जाऊ, कारण की मित्राची आमची पार्टी आहे, तर तू आम्हाला बनवून दे. तर हे रिझन देऊन ती करंजाला येणार आहे. तिला माहिती नाही का आम्ही पण सगळी येणार आहोत का नाही, बट हा तिचा सगळ्यात मोठा सरप्राईज असेल. सो चला बघूया, एंडपर्यंत सगळ्यांकडे राहायचं आहे, कुठं जायचं नाही, मज्जा येईल, फुल धमाल येईल. तर चला आता आम्ही निघतोय फटाफट. आम्हाला तिथं पहिला पोचायचं आहे, कारण पिंकू म्हणजे पहिला आम्हाला तिथं पोचायचं आहे. दिवेश भाऊंना कॉल नाही करू शकत, कारण की दिवेश भाऊंचा फोन पिंकूकडेच असतो. सो चला जाऊया. मच्छी पकडायचं आहे, पण ब्लश is important, blush तर लावलंच पाहिजे. दुष्टू, कसं वाटतं लवकर उठत?
मस्त वाटतंय, झोपलोच नाही असं वाटतं. 1-2 तास दुपारची झोप काढली बस.
असं वाटतंय मी तर झोप, मला असं वाटतं मी झोपलोच नाही, लगेच उठलं, लगेच डोलं असं ओपन झालं असं वाटतं.
आजच नवरात्री नाचून ते डावरे रस्त्यावर नाचून पाय कापलं नाही.
हा, ते जाम नवरात्रीमध्ये तिचं पाय कापलं नाचून.
खरोखरचा पाय दोन्हीकडे सेम.
नवरात्रीत म्हणजे गरबा जास्त नाही खेळलो, 2च दिवस गेलो, गरबा जास्त नाही खेळलो, पण लास्टची 5-10 मिनिटात ना. तुझी मैत्रीण काय बोलली दुष्टू?
शी बोलतो, कशी हो तुम्ही, जाम घाल जाम घाल.
हऱ्याचा फोन आला.
म्हणजे नाची बात नाही.
उडी उडी.
सगळ्यांना उठवून टाकलेली आपण.
तो हऱ्याचा फोन.
आजूबाजू.
सिच्युएशन बघा,
लूज मध्ये यार, नीट मच्छी पकडायची.
ड्रायव्हिंग सीटवर बसून वेणी घाललाय. रबर रबर बांधू का नको, सुटला बिटला तर?
नीट लाव. ए, पण ट्रेकिंग.
पिंकूचा एक्सप्रेशन बघून मला लय हसायला येईल. पिंकूला मी डायरेक्ट
तरी आजचा दिवस उद्याचा पाहिजे होता, म्हणजे बर्थडेच्या दिवशी.
बर्थडेच्या दिवशी पाहिजे.
कसं तो
बट उद्या उपास आहे म्हणून आता चाललं. उचलत नव्हती ना, त्याचा ब्लॉग बनवलाय मी. मला लय इरिटेट होत होता सकाळी, एक पण जण फोन नव्हता उचलत. अरे जीन्स घालून यार.
आपण जाता पण सांगून मधीनच दिसायचं हा डायरेक्ट.
Guys. आता दिसलं तर चालेल र. आम्ही जेटीवर पोचलो, आम्हाला लागली भूक आणि दिवेश भाऊ निघालात.
वडापाव खाता.
आणि मी तुम्हाला सांगते, दिवेश भाऊंचा मला आता मध्ये अर्ध्यातच फोन आलेला.
दिवेश भाऊंचा मध्येच फोन आला का पिंकू आहे ना, पिंकू बोलता निघाली, पण पिंकूची आमची सवय काय माहितीये, म्हणजे जर इथं बिथं कुठं जायचं असेल ना मॅक्सीवरच निघतं. तर दिवेश भाऊ बोलते ही मॅक्सीवर निघाली, काय करू आता मॅक्सीवर तिला बोटीन कसा आम्ही बसू. तर दिवेश भाऊना बोला काय पण करा पण तिला काहीतरी टॉप ॲटलिस्ट नाही तर टी शर्ट घालायला सांगा. तर आता ते निघालेत, आम्ही तर वर नाश्ता करतोय. सजा पण आला पाठून, फोन नव्हता उचलत पण आला, पाचशे आला, फोन उचलला त्यांनी तर आला. तर आता बघूया, आम्ही इथं नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पिंकू आल्यावर दाखवेन. आता गाईज आता आम्ही वडापाव घेतलाय आणि आता आम्ही चाललो बोटीवर, बोटीवरच नाश्ता करू डायरेक्ट. क्यूट असतो यार.
अरे अरे वाई वाई तू लगेच असा प्रॉपर आम्हाला ऑफ असतो तेव्हाच होतो पाहिजे तेव्हा मस्त
वाईफ वाईफ देते रे यो, मग असा हात वरती जाते. जेव्हा ऑफ असतो ना कॅमेरा तेव्हा असतो, तेव्हा आपल्या अशा ज्या मेमरीज आहेत ज्या कॅमेऱ्याच्या हाईड आहेत लय, आणि त्या लय बेकार
हाईड हा डेंजर. त्या बघितलं तर मला वाटते लोक
दबावलेले आहेत.
आता पिंकू आली आणि आमचं असं चाललंय का ती तिथून कोपऱ्याशी यायच्या अगोदर आपण तिथं जाऊ, पण नंतर आम्हाला डोक्यात आलं का तिला चष्मा आहे, तिला इथपर्यंत आली तरी पण कोण दिसायचं नाही.
पललतील.
मग आम्ही प्लॅन थोडा चेंज केला, ती अर्ध्यावर आली का मग आम्ही तिकडे जाऊ.
येस, खुपटीच्या वाट्या आम्ही लपू.
पहिले तिकीट इथून घेवायचं.
ते इकड त्यांनी इकडनं उड्या मारल्या मग.
पण एखादा नवरा कसाच विचार करू शकताय ना का बाबा बायकोला पण बायकोला बोटीवर घेऊन
बर्थडेला
बोटल्यात
जा कसं यार. आणि बायकोचं स्वप्न बघ
यार
बाव बकरचा आहे, पण तिला आता वेगळा एक्सपिरियन्स भेटणार आहे.
यार, पण किती रोमॅन्टिक यार, मस्त.
रोमॅन्टिक क्यूट. काश माझा नवरा असा काही मला करल, पण माझ्या अशा ख्वाहिशी नाही आहेत.
क्यूट आहे, जाम क्यूट आहे.
तो माझ्या नाही नाही माझ्या जर अशा ख्वाहिशी पूर्ण नाही केला तर खपला तो, मेला.
ते कोण आहे? फेस नाही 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 नाही.
मस्त भारी कसला वाटतोय बघ.
लय भारी शपथ. याच्याशी लय भारी दिसते, दिसतो मूवी. हा तुझी बघ मूवी ना
बादशाह बबनी वातावरण झालं बघा.
नाही पायल बकवास, ओरिजिनल तो ओरिजिनल दिसतंय, काही नाही.
मूवी मूवी सारखा एक आवाज तर ऐकायला जाईल ना तोंडाने
समोरासमोर एक नंबर वाटतोय ना.
आली का
<laughs> बघ ना, आवाज तरी जाईल.
कुठे येतंय यार, तुका कुठं यार?
आपल्या मंद आणि अर्धवट कोण नाही यार.
Red hat.
Hello, आम्ही शेट जेटीवर.
मग आम्ही दिसू का पलू?
दिसू का?
माहिती आहे का नाही माहिती?
ती त्या हॅरियर आणि सिलेरी आहे त्याच्या बाजूलाच लावा आणि तिथून चालत या.
सजाची गाडी आहे ना, त्याची सफेद गाडी, त्याच्या बाजूलाच लावा आणि या पटकन चालत.
चालत या.
अरे लेफ्ट साईडला आहे बघ.
बरं इकडं बाव घेवायचा आहे आपलं, जिथून तरीला बसताव ना तिथून.
अरे आई, तुम्ही ते गेटच्या आतमध्ये टाकलीस गाडी.
अलिबागला जात.
हा म्हणजे बाजूला शेड आहे ना, त्याच लावायची होती.
तो मला बोलता असा घेऊन जाईल. आता तिचंच नाव.
एक प्लॅन करू आपण, तलीवर जाऊ सगळे.
हे हर्षलदा बोलव तिला, बोल ये पिंकू
कुठं?
आहे तलीवर.
लवकर नाही तर संपल.
खरंच जाऊ चिखलान ते असं जातात ते ना.
तिला ठेवायला
चिखल नाही पण आपली तली आहे,
असे समोर नका यार राहू, तुम्ही
तली हा.
मग तिथं गली विली टाकू मस्त भाऊ पकडायला, तिथंच फ्राय करू मस्त.
असे समोर
घे चिंबोरी बरं
हा सजा ए तू बंगला मी लय भारी तसं आम्हाला करायचं आहे.
आग्र्यात लावायचा, आग्र्याला
जाऊ
कोण आग्रा
भारी आहे.
आग्रान.
टेन्शन नाही सगळ्या चूल बिल सगळं.
करते कोण आग्रा?
अरे लय स्लो का बाई यार,
अरे लय
अरे मग काय
एवढं स्लो नाही करावा
स्लो आहे.
शी,
माणसाने.
शीट यार.
जर तुम्ही बघत असाल भाऊ, एवढा स्लो नको यार.
यार खरंच टाइम दिला.
काय तो
6 वाजता मच्छी जायचं होता, 7:30 झालं मच्छी पाटील सगळा उलटा होईल, आवलेट झालं तर.
भाऊ तुमचा साबण स्लो आहे, लवकर या भाऊ. मग काय यार बोलायचं होतं
मोठी मच्छी पाहिजे बोलतो मी, सगळं आहे पहिले इथे ये बघ, ये बोललो.
का दिवेश मित्रांना बनवायचं नालायक बाई, त्यांचा मित्र
आणि मग काय म्हणजे माझं दिवसभर पण सकाळची
दिवेश भाऊंचा रिझन सांग ना.
मूर्ख बोलतो कोण मित्र त्यांना बोलतो माझ्याच
लय मच्छी आहे या.
मला तर बच्चे सांगितले मला.
बोल बोल सांग.
तिला सांगितलं लय मच्छी आहे या, आणि ते आता यावावी.
डेंजर. आणि पिंकरी आली पाठी आणि आम्ही
लय लेट फोन केला यार.
फिरायला. Happy birthday.
तुम्हाला अक्कल आहे का नाही? तिथं स्वस्त भेटते, तिथं कोणी ठेवली मच्छी? अरे नुसती अक्कल करते.
तरी तुम्ही सांगते मला लिपस्टिक लाव. आणि
मॅक्सिमम येत होती.
बोलतो कसं काय बोलते तर भाव घ्यायला लागल. लिपस्टिक लाव का?
पिंकू कसं वाटतंय, कसं वाटतंय बापरे?
मोठी बोट बुक केली तुझ्या नवऱ्याने तुला बर्थडेची.
पण तुला शकालता रुसत
4-5 वाजल्यापासून इथं उभी आहोत.
कोणीच नाही
आम्ही नाही केली. होय.
रडली.
सुखाचे आसू. गाल दुखायला लागलं बिचारीच.
तिथून बघी, ए केपीडी आहे का?
किपडी सजा
पायल.
दिसलं नाही. आम्ही तेच बोललो स्टार्टिंगला.
तरी पण नाही यावी लागलं आज भरडलं.
हो, फोन करा, फोन करा, भाऊ, पटकन फोन करा.
येतो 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 आला आला आला.
तुला दिलाय ना? भाऊ काल बोलते.
घेतलाय ना आधी विचारायला. आहे आहे
ये लागलं बा.
त्याला बोललो मी काय घेतलं नुसतं आवाज नाही त्याला.
पायल रडत आलेलो बघ
ओ my God.
Wow.
मी काय होतो दादा.
कोणच्या मच्छी पकडायला काय नाही नुसतं चालू.
आलो बोलते टिकली आलो थांब.
Wow, excited. Happy birthday.
Happy birthday in advance.
पिंकूच्या निमित्ताने आपल्याला पण एक्सपिरियन्स भेटतोय. बाय.
कूल भाऊ कूल.
या मच्छी पकडायची. गाईज, जाम भारी, जाम भारी वाटतंय.
यार मी एडिट करू का?
कर ना यार, भारी आहे.
मस्त आहे, भारी भारी.
काय माहिती चेंज करायचं. हो, लाईव्ह जॅकेट पाहिजे, लाईव्ह जॅकेट पाहिजे काका. काका, हिचा वाढदिवस आहे. बुरली बिरली. गाईज, लाईव्ह जॅकेट सेफ्टी साठी.
असा ठेवू
हो, एकच लाईव्ह जॅकेट आहे, कोण घालल?
सगळी टाकला ना. दोन चार पाहिजे.
वाव, मला जाम भारी वाटतंय.
दोन हात ना, दोन
मी तरी हाय हाय काय
आहेत ना. हाय हाय सगळं आहे. रिंग हात रिंग टुंबू असं
थांबा, पिंकूला काहीतरी बोलायचं आहे.
हे मी याच्यात नाही बोलू शकत.
नाही नाही, बोल बोल बोल.
नाही बोलू शकत.
पण तुला ऑनेस्टली सांग, कसा वाटला बर्थडे गिफ्ट?
जाम भारी.
हा
यो लय अनएक्सपेक्टेड होता, जाम भारी होता.
ए ए शक पण नाही आला.
हा, मेन म्हणजे तिला डाऊट नाही.
हर्षल उलट मला डाऊट नाही, तुमच्यापैकी कोण आला असता ना तर 100%
आला असता.
मी त्याला पाठवलं.
हर्षलचा डान्स, हर्षलचा डान्स.
कारण की हऱ्या हिंडत असतात.
का तर पायलची गाडी दिसत.
गाईज, लय भारी वाटतंय, लय भारी, जाम भारी वाटतंय. म्हणजे आता फक्त आम्हाला फक्त याच्यातून बाव पकडायचा आहे, ते पण आम्हाला पण नाही, पिंकूला.
स्ट्रॅटेजी पण सांग, आपल्या हाताला लागला तर सोडायचा.
हा, म्हणजे आम्ही असं ठरवलं, आमच्या हाताला जर बाव लागला तर आम्ही परत पाण्यात टाकू. फक्त आणि फक्त निधी पाटील यांच्या हातातच बाव लागला पाहिजे. <laughs> बघूया.
आपल्या हातात लागला तर आपण तिला हानाचा हात लावायला आपल्या.
हा. आता बोट चेंज करायची आहे.
अरे, मी सकाळच फोन केला ना, मला वाटलं मला समजलं हिला आता.
काय काय यार, जिंदगीत काय राहिलं यार. पिंकूचा यो बर्थडे आठवणीत राहील. आईच काठी आली, काय बोलतो त्याला?
Fishing rod.
Fishing rod.
हा, आता तर मच्छी 100% येणारच येणार.
आता सिंगल मच्छी येणार फक्त एक.
मोठी पकडली तर एकदम.
गाईज, आता या हाणाला गेलं तर इथंच आहे, 8:30 वाजवलं.
त्याच्यावर राग पण नाहीये. पिंकू 2 तास झोपलं.
आता इकडची
तिथं डोकं ठणठणतंय.
आलं तिकडची.
ते काल
का आला?
2 तास झोप.
ये ना अरे पटकन.
ए, फोन नाही लागत, स्विच ऑफ लागतंय.
पप्पांचा.
नाही आहे. मूर्ती
मोरया!
माते की.
काहीतरी आलाय.
काहीतरी आला, 5 मिनिटात काहीतरी.
कोणीतरी पकडलाय, कोणीतरी पकडलाय.
पकड यार.
गाईज,
काहीतरी हाय.
काही नाही.
कसा गंडोला.
हे पण काहीतरी खेचत होता.
गंदा सजा.
ए, सजाची व्हिडिओ घे ना.
हा, घेते घेते, घे. ओ बाबा बाबा.
कायच गेला होता.
हे बघ, इथं तुला जाणवलं बघ.
काही आम्हाला भेटेल का नाही माहिती नाही. तुझी काय वाटतंय, भेटेल?
कॉन्फिडन्स.
आमचं असं नाही, म्हणजे आमचं असं आहे का छोटी मच्छी नाही पकडायची, डायरेक्ट डॉल्फिन पकडायचं आहे.
कॉन्फिडन्स
म्हणजे आमचं असं आजचं पण आम्हाला पाहिजे डॉल्फिन.
म्हणून तर तुला असं जड जड.
जर आमच्या ताब्यात आला तर मग
तो अडकला.
चालव.
तो अटकला.
भाऊ.
आणि डॉल्फिन जर आला,
आहे का भाऊ? हा, ओके.
शार्क भेटायला पाहिजे आपल्याला.
शार्क, म्हणजे आमची अशी एक्सपेक्टेशन आहे का शार्क तर भेटलाच पाहिजे.
हा.
शार्क भेटला पाहिजे, नाहीतर डॉल्फिन, नाहीतर काय फायदा एवढं लांब
भेटायला पाहिजे बोलतोय.
सजेश, ह्या साईडला फेक.
येऊन असं.
नाही तर वेल मासा.
वेल मासा, वेल मासा आला पाहिजे.
असा टाक आडवं.
वेल वेल मासा, वेल मासा अटकला पाहिजे मोठा.
आणि यार
काय सजानी पकडलेला काहीतरी, पण काहीतरी अटकलाय.
इकडं बघ.
कौशिक आरतय.
जाम
तुझा हात लागलेला ना?
त्याने ते हलव असेल.
हा, कोलबी आमची खाल्ली असेल.
थांब, ते टाकून देते तुम्हाला. ही अशी पकड, हे इथं पकडून ठेव.
खोलला तर डायरेक्ट खाली जातोय.
ते दाखवलं.
हिचं काय चाललंय?
मी तुला सांगते बघ. आता हे लॉक टाकला,
हिच्याशी तर काही नाही होय.
लॉक टाकलास ना सर,
का धराचं आहे का तिथं?
ही बोट हलतय.
इथं इथं तुम्ही असं पकडायचं पहिले आणि यो इथे यो असा बोट ठेव आणि असा थोडस जर घेऊन असा फेकलास ना का हे बोट सोड आणि लांब पडली
हा, नाहीतर डायरेक्ट खाली जात.
लांब जाय.
का यो रिंग आहे ती अशी टाकायची.
हो हो, सजेश कोळी नाकवा.
फेकतानाच अशी सोड जोरात.
ही सोडलास ना का बोट सोड.
उलटा धरला नाही, उलटा धरलाय.
यो असं.
गल्लीशीच पकडलं का आवरा.
गाई जवळ जवळ एक तास व्हायला आम्हाला एक पण बावड्या भेटला.
भेटलाय.
चिंबोरी गावली पेंदुरली.
काय भेटलंय? पेंदुरकी, पेंदुरकी भेटली.
भाई मोठी गोष्ट आहे, गल्लीला चिंबोरी भेटली पेंदुरकी, आणि ती बीजी गल्ली.
आणि आवरी मेहनत करताना त्याला काही नाही. एकावर एक बाव तोच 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 तोच.
सगळ्यांची तोंडा पांबली.
हा ना, म्हणजे काहीतरी भेटल्यावर असं कसं भारी वाटेल.
मला तर वाटतंय गलीला बाव आणलाय त्याचाच कालवण करायला लागेल.
आणि काय बोलू आता, कंटाळलो.
चला
टाका आणि ठेवा त्यांनी कशी टाकून कशी अडकवून ठेवली.
टाकून तशी ठेवायची.
कौशी ठेवलेलाच आहे.
काय करशील?
आता गाईज आम्ही जरा मधले ठिकाणी आलो, कारण की तिकडं आम्हाला जाम भाव भेटला. मग आता तेवढा भाव तिथं
ती बादली वयाल ते म्हणून आम्ही आता इकडं आलो. कसा इकडचा भाव पण पकडव.
म्हणजे आम्हाला जरासा छोटा छोटा भाव पाहिजे तिथं.
या बावाला राग आला रे.
राग आला मनाकाने पकडव.
तिथं कसा तिथं जाम मोठा मोठा भाव, पण आम्हाला मोठा भाव नको पाहिजे, आम्हाला छोटा छोटा मच्छी पाहिजे.
मला
त्याच्यामुळे आम्ही इथं जरा मधीत आलो, पैसे बिशे दिलं समुद्राला, जेणेकरून आम्हाला छोटी मच्छी भेटेल. तर आता इथं आम्ही सुरुवात केली. सजा
आता बघ कसं काढतोय देव मासा.
द्रोणागिरी माते की जय.
एक जय.
थांब थांब.
ए असते डायरेक्ट
ए अरे असती.
ये टा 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 टा.
शाहरुख खान.
आई डेंजर डेंजर. कधी लागी जात असं आहे तो यो वन मॅन.
One side hero, I you one side hero. One side, one side hero.
कडक कडक शिंगाली गावली आहे. हे बघा मस्त पैकी पिवली पिवली शिंगाली आहे, भारी भारी.
आले घरी.
हे बघ इथं आहे.
हे बघ चिंबोरे बघ तिथेच खाली. काहीच झाला. आता आम्ही निघालो आमच्या.
Disappointment at its peak.
पण भेटला, मी खुश आहे.
असाच बोलायला लागेल.
आम्ही खुश आहो, फक्त आमच्या अवतार झाले. गाईज, बाव तर नाही भेटला, पण असा भाऊ आता दिसलाय मला जे आताच डोलीला लागलाय. आपण का बाजूला व्हायचा नाही बाजूला.
काही ना अचीव केल्यावर ॲटिट्यूड.
हा ना, काही ना अचीव केला, काहीच नाही.
काट्यावर देतील का तिथं?
काट्यावर विचारा, काट्यावर देतील.
चला.